नमस्कार, मी डॉक्टर भूषण शुक्ल. आम्ही पालकच्या या एपिसोडमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. परीक्षा संपल्या, रिझल्ट लागले, सुट्ट्यासुद्धा संपत आल्या आणि आता शाळा सुरू होणार. लहानपणाबद्दल आणि पालकत्वाबद्दल जर एक त्रिकालाबाधित सत्य असेल, ॲटलिस्ट निदान गेले वीस पंचवीस वर्ष, तर ते म्हणजे परीक्षा. प्रत्येक वर्षी मुलांच्या अनेक परीक्षा शाळेमध्ये होतात, स्पर्धा परीक्षा होतात, बाहेरच्या कॉम्पिटिशन्स होतात आणि या सर्व निमित्ताने मुलांना एका वेगळ्या प्रकारच्या चिकित्सेला तोंड द्यावं लागतं. बहुतेक सगळी मुलं या परीक्षा परीक्षांची व्यवस्थित लायकी ओळखून त्याला फारशी किंमत न देता व्यवस्थित पार पाडतात. पण मुलांचा एक गट असा असतो की परीक्षा कितीही छोटी असो, कितीही बिनकामाची असो, कितीही निरर्थक असो, ते ती परीक्षा भयंकर त्वेषाने देतात, भयंकर ईर्ष्येने देतात आणि त्या परीक्षेच्या आधी ते भयंकर घाबरतात सुद्धा. मूल जेव्हा लहान असतं, शाळेचे सुरुवातीची वर्ष असतात, तेव्हा मुलाची परीक्षा द्यायची ही उमेद, ही जिद्द, हे कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट बघून पालकांना फार बरं वाटतं. पण अक्षरशः तिसरी चौथी पाचवीपर्यंतच या गोष्टीचं एक त्रासदायक रूप तुमच्यासमोर यायला सुरुवात होते. परीक्षा जाहीर झाली किंवा जवळ आली की या मुलांना त्रास व्हायला लागतो, त्यांची झोप उडायला लागते, ते चिडचिड करायला लागतात, ते बाकी सर्व बाजूला ठेवून त्या परीक्षेची तयारी नामक अभ्यास करायला सुरुवात करतात, ते चित्रविचित्र मागण्या चालू करतात. कधीकधी त्यांना तो प्रेशर इतकं जास्त होतं की ते तासनतास झोपूनच राहतात किंवा एंटरटेनमेंट किंवा डिस्ट्रॅक्शन या नावाखाली सतत स्क्रीनवर काहीतरी बघत राहतात. कधीकधी तर आई वडील किंवा कोणाला तरी सतत जवळ सुद्धा घेऊन बसायला मागतात. तेच तेच प्रश्न वारंवार विचारतात, तुमच्याकडनं वारंवार त्यांना धीर द्यायला जावा लागतो आणि तो धीर दिला तरी त्यांची भीती फक्त तात्पुरती कमी होते, ती नंतर परत डोकं वर काढते. काही मुलांच्या बाबतीत तर ही भीती इतकी वाढते की परीक्षेच्या आधी डोकेदुखी, पोट बिघडणं, उलट्या होणं अशा विविध गोष्टींचा त्यांना त्रास चालू होतो. सर्वसामान्य भाषेमध्ये याला एक्झाम अँझायटी किंवा परफॉर्मन्स अँझायटी असं लेबल लावलं जातं. आता गंमत अशी आहे की अँझायटी ही फार विचित्र इमोशन आहे, फार विचित्र भावना आहे. कारण तुमचा जर परफॉर्मन्स चांगला व्हायचा असेल तर तुम्हाला एका विशिष्ट लिमिटपर्यंत एन्झायटी गरजेची असते, कारण ती एन्झायटी तेव्हा उत्तेजना म्हणून काम करते. म्हणजे एन्झायटीनी मिळणारी उत्तेजना आणि तुमचा परफॉर्मन्स अशा हातात हात घालून वर चढत जातात. पण तो गोल्डन झोन संपला की पुढे जशी एन्झायटी वाढायला सुरुवात होते तसतसं त्या उत्तेजनेचं रूपांतर पॉझिटिव्ह इमोशनमधून निगेटिव्ह इमोशनमध्ये होतं आणि ती भीती, कमालीची भीती या लेव्हलला जाऊन पोचते आणि मग परफॉर्मन्स पडायला सुरुवात होते. आता त्या गोल्डन झोनमध्ये किंवा त्या पहिल्या हाफमध्ये टिकणं हे फार अवघड आहे, हे सगळ्यांना जमतंच असं नाही. पण जर लहानपणीच मुलांमध्ये तुम्हाला ही चिन्ह दिसायला लागलेली असतील, परीक्षेची ही भीती दिसायला लागलेली असेल, तर त्याच्यासाठी मदत घेणं फार गरजेचं आहे. कारण प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही जर शाळेच्या शिक्षकांशी किंवा कोणाशी या भीतीबद्दल बोलायला गेलात तर समोरची माणसं असं गृहीतच धरून चालतात की आई वडील भयंकर प्रेशर देत आहेत म्हणून पोराला भीती वाटते. म्हणजे पोराच्या एक्झाम एन्झायटीचा नारळ हा आईवडिलांच्या दारात फोडला जातो. काही काही सिच्युएशनमध्ये आईवडिलांकडनं परीक्षेची केली जाणारी चर्चा, त्याला दिलं जाणारं अतिरिक्त महत्त्व, त्या निमित्ताने घरादारामध्ये होणारे बदल ह्याचं थोडंफार कॉन्ट्रीब्युशन असतं, नाही असं नाही. पण अशा प्रकारे प्रेशराईज करणारे सगळे पालक जर तुम्ही गोळा केले तर त्यांच्या सगळ्या मुलांना एन्झायटी होत नाही. त्या मुलाच्या मूळ स्वभावामध्येही त्या एन्झायटीची काही बीजं असतात, जी बीजं या परीक्षेच्या या कॉम्पिटिशन्सच्या निमित्ताने बाहेर येतात. बाहेरून जर त्याला खतपाणी मिळालं तर ते अजून एन्झायटी फोफावते, पण बाहेरून खतपाणी नसेल तरीसुद्धा ही एन्झायटी मोठी होते, कारण अनेक मुलांमध्ये ही स्वभावतः एन्झायटी असू शकते. त्यामुळे इतर लोकांना हे सांगितलं तर ते आपल्यालाच बदनाम करतील, आपल्यालाच दोष देतील, या भीतीने बहुतेक सर्व आईवडील गप्प बसतात. पण हा घातक रस्ता आहे, कारण तुमच्या लक्षात आलं असेल की दरवर्षी दर परीक्षेनुरूप ही एन्झायटी वाढत जाते, ही भीती वाढत जाते आणि अनेक मुलं यातून कमालीचे घाबरट होतात, त्यांच्या आत्मविश्वासावर खोल चिरा पडतात आणि काही एक्स्ट्रीम केसेसमध्ये स्वतःला गंभीर किंवा अगदी टोकाची इजा करून घ्यायचे कामसुद्धा हे मुलं भीतीपायी करतात. ह्याच्यावर लोकांना विश्वास ठेवायला फार जड जातं की भीतीपायी माणूस स्वतःला इजा कसा करून घेतो आहे किंवा काहीतरी एक्स्ट्रीम टोकाचं पाऊल का उचलतो आहे. पण एन्झायटी किंवा भीती ही माणसाकडनं फार विचित्र गोष्टी करून घेते. त्याच्यामुळे तुमचं मूल जर अशा प्रकारच्या परफॉर्मन्स एन्झायटीची शिकार असेल, त्यांना त्याचा त्रास होत असेल तर जरूर प्रोफेशनल मदत घ्या.
कारण ह्याच्यावर काम करायला बऱ्यापैकी वेळ लागतो. मूळतः स्वभावामध्ये असलेली एखादी गोष्ट जर दुरुस्त करायची असेल तर त्याला खूप वेळ लागतो. अनेकदा एक एक दीड दीड वर्ष याच्यावर काम करावं लागतं. त्यामुळे हे जितकं तुम्ही लवकर सुरू कराल तितकी मदत मिळायची शक्यता जास्त आणि कमीत कमी त्रासामध्ये हे होऊ शकतं. मात्र एक लक्षात ठेवा की जेव्हा या केसेस टोकाच्या लेव्हलला पोहोचतात की मुलांची शारीरिक इजा सुरू होते किंवा त्यांना शारीरिक लक्षणं दिसायला लागतात किंवा ते अगदी डिप्रेशनच्या किंवा सिव्हिअर अँझायटीच्या दारात जाऊन पोहोचतात, तेव्हा फक्त काउन्सिलिंग किंवा सायकोथेरपीनी काम होत नाही, तर काही काळासाठी औषधंसुद्धा वापरावी लागतात. त्याच्यामुळे हा भस्मासूर त्याच्या अगदी बालरूपातच पकडून दुरुस्त केलेला केव्हाही बरा, म्हणजे कमीत कमी औषधोपचारावर किंवा बिना औषधोपचाराची सुद्धा याची ट्रीटमेंट होऊ शकते, शक्यता असते. त्यामुळे जर तुमचं मूल अशा प्रकारच्या भीतीला आणि भीतीच्या परिणामांना बळी पडतं आहे असं वाटत असेल तर जरूर मदत घ्या, पुढचा खूप त्रास वाचेल.